व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मिडीयम स्कुल इथं समर कॅम्प मोठ्या उत्साहात पार पडला.
व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये समर कॅम्प मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये स्पोर्ट्स, चित्रकला, सेमी क्लासिकल डान्स ठेवण्यात आले आहेत. 9 एप्रिल रोजी समर कॅम्प चालू करण्यात आला. यामध्ये डॉजबॉल, क्रिकेट, बेसबॉल, बास्केटबॉल तर चित्रकला विभागामध्ये आर्ट क्राफ्ट आणि डान्समध्ये क्लासिकल डान्स ठेवण्यात आले आहेत. या सर्व विद्यार्थ्यांना क्रीडा विभाग प्रमुख संतोष पाटील, शिवाजी अवताडे आणि लावण्या दुस्सा, इंद्रजित चव्हाण, ऐश्वर्या पवार यांचं मार्गदर्शन लाभलं. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ कल्याणी GH, उपमुख्याध्यापिका सौ मीना दुधनीकर, पर्यवेक्षिका सौ सुनीता मंद्रुपकर आणि नागमणी पेगडा, मेहजबीन शेख, उमा कोडम, रेखा बाबानगरे, भगतलाल सुतार, मधुस्मिता अच्चुगटला, भाग्यश्री गिडबीर, नीता लोहार तसंच सर्व शिक्षकवृंद उपस्थित होते. तसंच शाळेच्या संस्थेचे अध्यक्ष उमाकांत मेंढापुरे, उपाध्यक्षा यमुना दिड्डी, सचिव संतोष गड्डम, उपसचिव नागेश शेंडगे यांनी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या.